नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बार बाजारभाव लातूर असेल, सोयाबीन बाजारभाव अकोला असेल, सोयाबीन बाजारभाव जालना असेल, सोयाबीन बाजारभाव वाशिम असेल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढउतार झालेली आहे. आजच्या मितीला सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव नाशिक या ठिकाणी चार हजार सहाशे रुपये, तसेच वाशिम शहरामध्ये सुद्धा चार हजार पाचशे चार हजार सहाशे रुपये आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट चॅनलच्या माध्यमातून एका क्लिकवर बघण्यासाठी आजचा सोयाबीन बाजारभाव, latest soybean market rate today, रोजच्या रोज सोयाबीन बाजारभावाची लेटेस्ट अपडेट जालना असेल, वाशिम असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, त्याचबरोबर हिंगणघाट असेल, हिंगोली असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट रोजच्या रोज आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. चॅनलला नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. पहिलं मार्केट आहे ज्या ठिकाणचा आपल्याला आजचा सोयाबीन बाजारभाव बघायचा आहे ते मार्केट आहे बघा. याच्यामध्ये नाशिक मार्केट दोनशे अडतीस क्विंटल अवकाळी चार हजार शंभर ते चार हजार पाचशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नाशिक आजचा सोयाबीन मार्केट रेट एक्केचाळीस ते पंचेचाळीस पॉईंट वीस रुपये प्रति किलोप्रमाणे नाशिक या शहराचा बाजारभाव आहे. तसेच अकोला मार्केट चारशे पंच्याण्णव क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला मार्केट सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस रुपये अकोला येथील टॉप क्वालिटी आजचा सोयाबीन मार्केट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट जे आहे याच्यामध्ये जर आपण आजचा बाजारभाव जर बघितला तर बाजारभाव मोठ्या प्रमाणात स्थिर आपल्याला पाहायला मिळतो. अमरावती मार्केट सहाशे वीस क्विंटल अवकाळी पस्तीसशे ते चार हजार चारशे तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर पंचवीस ते चौवेचाळीस पॉईंट तीन रुपये अमरावती येथील टॉप क्वालिटी सोयाबीन बाजारभाव. वाशिम मार्केट आठशे पंच्याऐंशी क्विंटल अवकाळी चार हजार शंभर ते चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. वाशिम शहरामध्ये सरासरी दर एक्केचाळीस ते शेहेचाळीस रुपये प्रति किलोप्रमाणे वाशिम या शहरामध्ये आपल्याला बाजारभाव आहे. सरासरी दर एक्केचाळीस ते शेहेचाळीस वाशिम शहरामध्ये. लातूर मार्केट तीन हजार सहाशे वीस क्विंटल अवकाळी चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर शहरामध्ये सरासरी दर चाळीस ते पंचेचाळीस रुपये लातूर या ठिकाणी आपल्याला आजचा बाजारभाव आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट बघितला, अहिल्यानगर चार हजार शंभर रुपये, अकोला चार हजार शंभर रुपये, अमरावती चार दोनशे रुपये, चार चारशे रुपये, बीड चार हजार पाचशे रुपये, बुलढाणा चार हजार चारशे रुपये, बुलढाणा चार हजार चारशे रुपये, छत्रपती संभाजीनगर चार हजार तीनशे रुपये, धाराशिव चार पाचशे रुपये, वाशिम चार हजार सहाशे रुपये, वर्धा चार हजार पाचशे रुपये, नाशिक चार हजार पाचशे सहाशे रुपये, नाशिक चार हजार सहाशे रुपये, नागपूर चार हजार तीनशे रुपये, लातूर चार हजार पाचशे रुपये, धुळे चार हजार चारशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.